AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
प्राणहिता पोलीस मुख्यालय ते अहेरीपर्यंतच्या रस्त्यावर ठिकठिकाणी जीवघेणे खड्डे पडले असल्याने या रस्त्यावर अपघातांची संख्या वाढत आहे. मात्र संबंधित प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याने अहेरी नगरपंचायतीचे नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते अमोल मुक्कावार यांच्या नेतृत्वात निवेदन देऊन भीक मांगो आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. निवेदनात म्हटले आहे की, मागील दीड ते दोन वर्षांपासून अहेरी आलापल्ली मुख्य रस्त्याचे काम प्राणहिता पोलीस कॅम्प ते अहेरी, अहेरी ते गडअहेरी याचे काम पूर्ण झालेले नाही. या आधीसुद्धा सदर मुद्दा घेऊन आमरण उपोषण केले असता सार्वजनिक बांधकाम विभाग व संबंधित रोडकामाचे ठेकेदार यांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पूर्ण करून देणार म्हणून लेखी लिहून दिले होते, परंतु सदर काम पूर्ण करून देण्यात आले नाही. या उलट केलेल्या एम पी एमला खड्डे पडून नागरिकांना शारीरिक व मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. येणाऱ्या तीन दिवसाच्या आत अहेरी ते प्राणहिता रस्त्याचे काम सुरू न झाल्यास दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपासून अहेरी नगरात भीक मांगो आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे. अहेरी नगरपंचायतीचे नगरसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते अमोल मुक्कावार यांनी अहेरीचे तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभाग, आलापल्लीचे कार्यकारी अभियंता, अहेरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन इशारा दिला आहे. निवेदन देताना गावातील नागरिक व सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.